जनसुरक्षाच्या नावाखाली हे जनची सुरक्षा नाही, तर हे देवेंद्रची सुरक्षा करण्याचं यांचं हे षडयंत्र आहे. मी हा कायदा फाडत आहे.
हा कायदा घटनाबाह्य तर आहेच, हा घटना विरोधी पण आहे, परंतु त्याच वेळी हा घटनेच्या मूलभूत तत्वांवर घाला घालणार आहे. हा कायदा जो आहे हा भेदभाव करणार आहे, हा डिस्क्रिमिनेटरी आहे.
महाविकास आघाडीचे जे काही विरोधी पक्ष म्हणून विरोधात भूमिका घ्यायला पाहिजे होती ती त्यांनी घेतली नाही. याचं कारण हे ईडीमध्ये, सीबीआयमध्ये यामध्ये दडलेलं आहे.
पुण्यामध्ये संविधान रक्षक वकील फोरमच्या वतीने जनसुरक्षा कायद्याच्या विरोधामध्ये निषेध मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये अनेक पक्ष संघटनांचे कार्यकर्ते आणि वकील मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झाले होते.
सुरक्षा कायदा हटाव, जनसुरक्षा कायदा हटाव. अरे समाजवाद जिंदाबाद, धर्मनिरपेक्षता जिंदाबाद, भारतीय संविधान जिंदाबाद, अरे मनुस्मृती मुर्दाबाद,
फडणवीस सरकार मुर्दाबाद, अरे फडणवीस सरकार मुर्दाबाद.
विधानसभेमध्ये आवाजी मतदानाने जनसुरक्षा कायदा या ठिकाणी पास करण्यात आला आणि त्या ठिकाणी महाविकास आघाडीचे जे काही विरोधी पक्ष म्हणून विरोधात भूमिका घ्यायला पाहिजे होती ती त्यांनी घेतली नाही. याचं कारण हे ईडीमध्ये, सीबीआयमध्ये यामध्ये दडलेलं आहे. त्यानंतर तो विधान परिषदेमध्ये कायदा गेल्यानंतर लोकांच्या टीका व्हायला लागल्या की विरोधी पक्ष नेत्यांनी त्यांची भूमिका ही बजावलेली नाही, विरोधी पक्ष हे सत्ताधाऱ्यांना सामील आहेत. आणि ज्यावेळेला टीका व्हायला लागल्या त्यावेळेला विधान परिषदेमध्ये या विरोधी पक्ष नेत्यांनी आवाज उचलला, परंतु तो कायदा हा आवाजी बहुमताने, जंगली बहुमताने पास झाला. आता तो कायदा पास झाल्यानंतर मग जनतेच्या न्यायालयामध्ये हा कायदा आम्हाला घेऊन जावं लागलं. म्हणून पुण्यातील सर्व संविधान समर्थक, लोकशाहीवादी, आंबेडकरवादी, फुले शाहू आंबेडकर विचारधारेचे अल्पसंख्याक सर्व विचाराचे लोक, वकील मंडळी या ठिकाणी आम्ही या जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात सर्वजण या ठिकाणी एकवटलो आहोत आणि जिल्हाधिकारी पुणे यांना हा जनसुरक्षा कायदा रद्द करावा यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. या जनसुरक्षा कायद्यामध्ये भारतीय संविधानाच्या जो कलम 19 आहे, भारतीय संविधानाचा कलम 21 आहे, याचं व्हायलेशन होतं. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गळा घोटला गेलेला आहे. या ठिकाणी संस्था असतील, या ठिकाणी व्यक्ती असतील, या सर्वांना आंदोलने, मोर्चे करण्यापासून प्रतिबंध केलेला आहे. आणि या कायद्यामधल्या जाचक अटी या जनतेला, शेतकऱ्यांना, कामगारांना, या ठिकाणी महिलांना, विद्यार्थ्यांना मोर्चा काढण्यापासून बंदी घातलेली आहे.
वकील वर्ग हा रस्त्यावर उतरतो त्यावेळेस तमाम संघटनांना, संस्थांना आणि जनतेला हे कळून चुकतं की या कायद्यात काहीतरी काळंबेरं आहे आणि काहीतरी भयंकर या ठिकाणापासून सुरू होणार आहे या पॉईंटपासून. आणि म्हणून मला असं वाटतं की मोठ्या संख्येने या ठिकाणी वकील आणि ॲक्टिव्हिस्ट लोक या ठिकाणी जमा झालेले आहेत. नुकताच महाराष्ट्र विधानसभा आणि विधान परिषद मिळून आवाजी मतदानाने हा जनसुरक्षा कायदा पास करण्यात आला. तर हा पास करण्यापूर्वी जी चर्चा झाली त्या चर्चेत जेवढे मुद्दे आलेत ते मुद्दे सुद्धा लक्षात घेतलेले नाहीत. त्याचवेळी विरोधी पक्षांनी सर्वांनी मिळून एक लेखी निवेदन दिलं होतं आणि त्या निवेदनात विरोध केला होता की यात अनेक त्रुटी आहेत आणि या त्रुटी ज्या आहेत त्या भरून काढायला पाहिजे आणि या कायद्याचा दुरुपयोग होऊ शकतो. परंतु बहुमताच्या जोरावर हा कायदा आवाजी मतदानाने पास केला गेला. या कायद्यात हा कायदा घटनाबाह्य तर आहेच, हा घटना विरोधी पण आहे, परंतु त्याच वेळी हा घटनेच्या मूलभूत तत्वांवर घाला घालणार आहे. हा कायदा जो आहे हा भेदभाव करणार आहे, हा डिस्क्रिमिनेटरी आहे. तो डिस्क्रिमिनेटरी याच्यासाठी की तुम्ही केवळ एक नवीन संज्ञा काढली, एक नवीन बोलीभाषा तुम्ही प्रचलित केली. ती बोलीभाषा अशी आहे की डावे कडवे. मग डावे कडवे जेव्हा तुम्ही घेता तर उजव्या कडव्यांचं काय, उजव्या कडव्यांचं काय, त्यांना तुम्ही का सोडता? तर जर हा कायदा याच ठिकाणी जर भेदभाव करणारा असेल तर हा कायद्याच्या कसोटीवर सुद्धा टिकणारा नाही. परवा प्रवीण दादावर हल्ला झाला तर त्यावेळेस तुम्ही हा कायदा वापरणार का? समजा पास झाला तर, हा म्हणजे स्वाक्षरी झाल्यावर, कारण त्यात तुम्ही डावे म्हणतात आणि मग हल्ला करणारे जर उजवे कडवे असतील तर त्यांचं काय करणार तुम्ही? त्यांना कोणत्या कायद्याच्या कक्षेत आणणार? मग जर त्यांना BNS खालीच आणणार असाल तुम्ही तर मग तो कायदा परिपूर्ण आहे, सफिशियंट आहे, असं आमचं म्हणणं आहे.
जनसुरक्षा कायदा जो आहे महायुती सरकारने दोन्ही सभागृहात पारित केलेला आहे, त्याला विरोध करण्यासाठी आणि त्या कायद्याच्या प्रतीवर राज्यपालांनी स्वाक्षरी करू नये या मागणीसाठी पुण्यातल्या वकिलांनी आणि सर्व सामाजिक संघटनांनी हे आंदोलन केलेलं आहे. जनसुरक्षा कायद्याचा मुख्य हेतूच या महाराष्ट्रामधल्या गोरगरीब, दलित, आदिवासी, कष्टकरी, कामगार जनतेचे प्रश्न उचलणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांना दाबून टाकण्यासाठी आणि त्यांना अर्बन नक्सल ठरवण्यासाठी या कायद्याचा दुरुपयोग होणार आहे, म्हणून आम्ही या कायद्याला विरोध करण्यासाठी हे आंदोलन उभं केलेलं आहे.
कायदा आहे त्याच्या नावालाच विरोध आहे, जनसुरक्षा. यामध्ये जर बघितलं की आजही लोक भूकबळीने मरतात, महिला रस्त्यावर सुरक्षित नाहीये आणि त्यांच्यावर अन्याय अत्याचार ज्यावेळेस होतं तर हे सरकार कुठलंच त्यावरती लक्ष नाही देतात. जनसुरक्षेच्या नावाखाली हे जनची सुरक्षा नाही तर हे देवेंद्रची सुरक्षा करण्याचं यांचं हे षडयंत्र आहे. जर यामध्ये आपण पाहिलं असेल की काही वर्षापूर्वी कोरोनासारख्या महामारीमध्ये ह्या देशामध्ये लोक रस्त्यावर तडफडून मरत होते, तर मोदी आणि अमित शहाचं प्रयोजन काय चालू होतं की लोकांना वाचवण्याचं कुठलंही काम न करता मोदी आणि अदानीला लॉन्च करण्यासाठी महामारीच्या काळामध्ये त्यांनी काळा कायदा शेतकरी प्रोटेक्शन ॲक्ट पास केला. फार्मर प्रोटेक्शनच्या नाव काय दिलं? Farmer protection act. त्याचं मागचं हेतू काय दाखवलं त्यांनी की शेतकऱ्यांच्या हितासाठी कायदा काढला. तसं आता जनसुरक्षा कायदा दाखवतात, पण त्यामध्ये त्यांचा हिडन एजेंडा होता की अदानी आणि अंबानीला लॉन्च करण्यासाठी त्यांचा तो प्रयोजन होता. याच पद्धतीने जनसुरक्षेच्या नावाखाली त्यांना हे सत्ता सुरक्षा का करायचं आहे. कारण यामध्ये जर आपण बघितलं की आजच्या घडीन परिस्थितीमध्ये की SC, ST, OBC मायनॉरिटीजच रस्त्यावर उतरतात, कारण अन्याय अत्याचार ह्यांच्यावरच होतो. ज्यावेळेस हे रस्त्यावर उतरतात, ह्यांना ज्यावेळेस जड होतो, हे यांचा आवाज दाबण्याचं काम हे देवेंद्र मनुवादी सरकारचं काम चालू आहे. आपण या ठिकाणी बरेच उदाहरणं बघितले असतील की बीफच्या नावाने एका मायनॉरिटीच्या तरुणाला, म्हाताऱ्याला मारलेले आहे, त्याच्यावरती कुठली कारवाई होत नाही. आपल्या पुणेसारख्या शहरामध्ये मोहसिन शेखचा मॉब लिंचिंग होतो, त्याच्यावरती कुठली एक कारवाई करत नाही. आता नवीन शब्द त्यांनी काढला अर्बन नक्सल. ह्याचा बेस काय? तर एल्गार परिषदमध्ये सर आहेत स्वतः, त्या ठिकाणी ते नवीन शब्द काढण्यात आलं, त्याला कुठलाही फंडामेंटल कॉन्स्टिट्युशनल कुठलाही स्टॅट्युटरी बेस नाहीये. कुठं आला तो शब्द ते ह्यांनाच माहिती आहे, सरकारलाच माहिती आहे. अर्बन नक्सल ज्यावेळेस विरोध झाला तर तो कायद्यामधनं अर्बन नक्सल शब्द काढून कडव्या डाव्यांचा शब्द काढून टाकण्यात आला. तर त्याला सुद्धा काही बेस, कुठलाही बेस नसताना फक्त हे SC, ST, OBC मायनॉरिटीचा आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे. जसं शाही सरांनी सांगितलं प्रवीण दादांचं उदाहरण, त्याच्यावरती हा कायदा लागू करणार का? आणि त्याच्या पलीकडे जाऊन यांचं काय षडयंत्र आहे की जसं मनोज दादा जरांगे पाटलांचं, कारण गोरगरीब मराठा समाज यावर रस्त्यावर उतरला, ते त्यांना जड झालं, तर हे पुढं असे कुठलेही आंदोलन उभे होऊ नये म्हणून ह्यांचं हे षडयंत्र आहे. तर वकील म्हणून माझं एक सांगणं आहे की हा जो कायदा आहे ह्याला तर आम्ही रस्त्यावर तर आज वकील असून दुसऱ्यांसाठी न्यायासाठी लढणारे लोक आम्ही आज रस्त्यावर उतरत आहेत. तर हे कायदा तर आम्ही सर्वांसमोर हे कायदा आम्ही रद्द करतोय, फाडून टाकतोय मी. आणि वेळ आली की संविधानात, जसं सरांनी सांगितलं की संविधानामध्ये आर्टिकल 13 क्लॉज 2 दिलेला आहे की it is against the constitution, म्हणून आम्ही त्याला कोर्टात सुद्धा विरोध करणार आहे. आणि आज या ठिकाणी सर्वांसमोर मी हा कायदा फाडत आहे.
जे जे या सरकारच्या विरोधात बोलतील, सत्ताधाऱ्यांच्या विरोधात बोलतील, बीजेपीच्या विरोधात बोलतील, या जातीवाद्यांच्या विरोधात बोलतील, धर्मवाद्यांच्या विरोधात बोलतील, ते सर्व जे काही कोणी आपल्या संघटना असतील, कार्यकर्ते असतील, त्या सगळ्यांच्या विरोधात त्यांचा आवाज दडपून टाकण्यासाठी जनसुरक्षा विधेयक या ठिकाणी आणलेला आहे.
या कायद्यामध्ये बेसिकली अशा तरतुदी आहे की सामान्य नागरिक किंवा जो सोशल ऍक्टिव्हिस्ट आहे किंवा सरकारच्या धोरणांच्या विरुद्ध कोणीही बोललं, कोणीही आवाज उठवला तरी त्याची प्रॉपर्टी सील करण्यात येईल, त्याचे मुव्हेबल एलिमेंट्स सील करण्यात येतील, त्याला 5 ते 7 वर्षांची कोठडी, पोलीस कोठडी करण्यात येईल. आता मुळात हा कायदा जेव्हा डिस्कशन चालला होता तर ह्या कायदा डिस्कशन विदाऊट एल्गार परिषद हा टॉपिक न घेता हा कायदा मान्य झाला, हे सगळ्यात दुर्दैवी गोष्ट आहे. कारण की एल्गार परिषदेमध्ये जे दोषी जे आरोपी त्यांनी ठरवून जेलमध्ये गेलेले आहेत, ते कोठडी दिलेली आहे, त्यांचं आयुष्य जेलमध्ये गेलेलं आहे. हालाकी ते कुठल्याही प्रकारे ह्यांनी जो लेफ्ट एक्स्ट्रीमिस्ट म्हणून नक्षलिझम, अर्बन नक्षलवाद जे म्हणलेले आहेत, त्या अर्बन नक्षलवादाच्या फ्रेमवर्कमध्ये कुठे बसत नाही. कारण की केदारनाथ शहाची जी केस आहे, Kedarnath Shah versus state of Bihar, या केसमध्ये सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे की सरकारच्या विरुद्ध किंवा सरकारच्या धोरणांच्या विरुद्ध जर तुम्ही बोललात तर तो कुठेही सिडेशनचा किंवा सिडेशनचा पाईक होत नाही, तो पनिशमेंटसाठी एलिजिबल होत नाही. सरकारच्या विरुद्ध सरकारच्या धोरणांच्या त्रुटी बोलणं हेच तर लोकशाही आहे. आणि संविधानाचा गळा चेपण्याचा, संविधानाचं मूलभूत स्ट्रक्चर बदलण्याचा जो हे घाट घालत आहेत, तर ह्यांचा मी इथे जाहीर निषेध करते. तसंच मी ऑपोजिशनचा सुद्धा निषेध करते, कारण की ऑपोजिशनच्या लीडर्स जे कमिटीमध्ये होते, जितेंद्र आव्हाड साहेब असू देत, नाना पटोले साहेब असू देत, या दोघांनीही do or डायची सिच्युएशन समजली नाही आणि या कायद्याला विरोध केला नाही. किंवा फडणवीसांचं कौतुक की फडणवीसांमध्ये ती शैली आहे की विरोधकांचे नाकचेपी कशी करायची, गळचेपी कशी करायची आणि त्यांना सांगायचं की गपचूप गपचूप स्माइलिंग फेसने ह्या बिलाला समर्थन द्या, नाही तर आम्ही आमच्या हातात घेतलेले टूल्स तुमच्या विरोधात वापरून तुम्हाला नेस्तो नाबूद करू. आणि म्हणून ऑपोजिशननी कुठल्याही प्रकारे या बिलाच्या विरोधात आपलं मत नोंदवलं नाही, स्ट्रॉंगपणे नोंदवलं नाही.
की हा जो काळा कायदा आहे हा इंग्रजांनी हा असाच कायदा बनवला होता लोकांना दाबण्यासाठी, म्हणूनच हा काळा इंग्रजासारखाच वाटतो, याला इंग्रजांचाच वास आहे. मग फडणवीसांनी डिक्लेअर करावं की तुम्ही नेमके इंग्रजांचेच वंशज आहात का? हा गोरगरिबांना दाबण्यासाठी जसे इंग्रज काम करत होते तसं तुम्ही ते काम करत आहात, म्हणजे इंग्रजांच्याच धर्तीवरती तुम्ही काम करतात. दुसरा मुद्दा असा आहे, भारतीय संविधानाचं कलम नंबर 13(2) जर आपण बघितलं तर त्या 13(2) नुसार आपल्याला माहीत असेल, भारतीय संविधानाच्या कलम नंबर 13(2) मध्ये असं सांगण्यात आलेलं आहे, राज्य सरकार किंवा केंद्र सरकार जर फंडामेंटल राईटच्या विरोधामध्ये एखादा कायदा करत असेल तर तो कायदा रद्द होतो. दुसरं, भारतीय संविधानाचं कलम नंबर 14 जे सर्वांना समान मानतं, कायद्यासमोर सगळ्यांना समान मानतं, तसा हा कायदा मानत नाही. म्हणजे हा कायदा अन्यायकारी कायदा आहे. हा कायदा कलम 19चं उल्लंघन करतो, 14चं उल्लंघन करतो, 13(2चं उल्लंघन करतो, 21चं सुद्धा उल्लंघन करतो. हा कायदा सर्वसामान्याच्या विरोधात आहे, शेतकरी विरोध आहे, कष्टकरी विरोधी आहे आणि सर्व जाती धर्माच्या विरोधातला कायदा आहे आणि म्हणून हा कायदा रद्द झाला पाहिजे. दुसरा मुद्दा आहे, प्रवीणदादा गायकवाडवरती जो हल्ला झाला त्या लोकांना मग ह्याच्यामध्ये घेणार का? त्यांना अर्बन नक्षलवादी म्हणून तुम्ही घोषित करणार का? किंवा जी लोक दसऱ्याच्या दिवशी RSSची लोक जी शस्त्राचं पूजन करतात त्यांना तुम्ही नक्षलवादी म्हणून घोषित करणार का?
किंवा RSSची लोक ज्यांचं स्वतःचं संघटन रजिस्टर नाहीये त्या RSSला पहिल्यांदा नक्षलवादी घोषित करणार आहे का? तर या सगळ्या गोष्टीचा विचार करता केवळ बहुजन समाजाच्या विरोधामध्ये, त्याच्या संघटनाच्या विरोधामध्ये हा कायदा आणलेला आहे, म्हणून या कायद्याला आम्ही विरोध करतो. हा कायदा रद्द झाला पाहिजे.